प्रेमे मुक्तीचारी साधियेल्या, प्रेमे मुक्तीचारी साधियेल्या, साधियेल्या. देवाची उभा.
संत जगद्गुरु तुकाराम महाराज पालखीच्या निमित्तानं आलेल्या सर्व वारकरी बंधूंचे मनपूर्वक स्वागत.
आगतम स्वागतम सुस्वागतम. जगद्गुरु संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्यानिमित्त आलेल्या सर्व वारकऱ्यांचं आनंद स्मृती कला क्रीडा मित्र मंडळ आपण आयोजन केलेलं आहे. तरी सर्वांनी या ठिकाणी वारकऱ्यांनी या मोफत औषधोपचाराचा लाभ घ्यायचा आहे. या ठिकाणी विक्रमदादा शेवाळे मित्र परिवाराच्या तर्फे फराळ वाटपाचा सुद्धा या ठिकाणी कार्यक्रम केलेला आहे. तरी सर्वांनी या फराळाचा आस्वाद घ्यायचा आहे. आलेल्या सर्वांचं, वारकऱ्यांचं, विनेकऱ्यांचं आनंद स्फूर्ती कला क्रीडा मित्र मंडळ व विक्रमदादा शेवाळे मित्र परिवार सहर्ष स्वागत करीत आहे.
दिंडी प्रमुखांचं, संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याच्या सर्व विश्वस्तांचं, अध्यक्षांचं नितीन दादा टकले मित्र परिवाराच्या वतीनं मनपूर्वक स्वागत, मनस्वी स्वागत. या ठिकाणी याची देही याची डोळा असा हा अभूतपूर्व सोहळा आणि या सोहळ्याच्या निमित्तानं आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं, दिंडी प्रमुखांचं नितीन दादा टकले मित्र परिवाराच्या मनपूर्वक स्वागत आणि आभार. या ठिकाणी नितीन दादा टकले मित्र परिवाराच्या वतीनं आलेल्या सर्व वारकरी बांधवांचं दिंडी परिवाराच्या वतीनं होत आहे. याची देही याची डोळा असा हा पालखी सोहळा आनंदाचे डोळे, आनंदाची दादा टकले मित्र परिवारात सर्व मान्यवरांचं, फुलांची दिंडी प्रमुखांचं, वारकरी बांधवांचं नयनरम्य हा सोहळा संत तुकाराम महाराज.